Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
गुंडगे विभाग हा कर्जतच्या रेल्वेच्या पलीकडे असल्यामुळे ज्या प्रमाणामध्ये याकडे लक्ष असायला पाहिजे ते राहत नाही, अशी स्थानिक लोकांची प्रामुख्यानं तक्रार अनेक वर्ष राहिलेली आहे. बाजारपेठ असेल, दवाखाना असेल, शाळा असेल, दैनंदिन काही कामाकरता असेल, कचेरी असेल, ही सर्व सर्व शासकीय कार्यालये पलीकडे असल्यामुळे त्यांना फार मोठा वळसा देऊन कर्जतमध्ये यावं लागतं. ही खरी समस्या लोकांची आहे आणि त्या बाबतीमध्ये रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडे चर्चा करून या ठिकाणी त्यांच्या वाहतुकीची लाईट व्हेकल, ॲम्ब्युलन्स आणि शाळेत जाणाऱ्या रिक्षा यांची कशा प्रकारे सोय करता येईल अशा प्रकारची स्थानिकांची एक या ठिकाणी प्रामुख्यानं.
होय, नक्कीच. आता जर आपण डेव्हलपमेंटला प्राधान्य देणार असाल तर कर्जतची जनता डेव्हलपमेंटला प्राधान्य देत असते. त्यामुळे सुशिक्षित चेहरा कर्जत शहरासाठी आम्ही डॉक्टर स्वाती लाडच्या रूपाने आम्ही या ठिकाणी माजी आमदार सुरेश भाऊंच्या सुनबाईंच्या रूपाने पुढे आणलेला आहे ना. अतिशय उच्च शिक्षित असणारी हा चेहरा हा नक्कीच कर्जतच्या विकासाला एक चांगली भर या विकासाला पडेल, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही आहे. सगळे पॅनलचे उमेदवार तरुण तडफदार आहेत, सगळे सुशिक्षित आम्ही उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि
कर्जत नगर परिषद निवडणुकीची धामधूम चांगलीच वाढली असून प्रचारासाठी आता बडे नेतेही मैदानात उतरले आहेत. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक दहा मधील गुंडगे परिसरात महायुतीचा घरोघरी प्रचार जोरात पडला जोरात पार पडला. या प्रचार मोहिमेत आमदार महेंद्र थोरवे आणि माजी आमदार सुरेश लाड यांनी प्रत्यक्ष घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधला. त्यांच्यासोबत पनवेल येथील शिवसेना शिंदे गटाचे नेते विनोद साबळे यांनीही उपस्थिती दर्शवत उमेदवारांच्या पाठीशी उभी राहिल्याचं दाखवून दिले. नगराध्यक्ष पदाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर स्वाती अक्षय लाड तसेच प्रभागातील उमेदवार वैशाली मोरे, रॉली पाल आणि कोमल महामुणकर यांच्या नेतृत्वाखाली प्रचार रॅली निघाली. महिलांसह अनेक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि समर्थक मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले. प्रभाग क्रमांक दहा मधील या प्रचार यात्रेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता उमेदवारांचा आत्मविश्वास अधिक वाढलाय. घराघरातून मिळालेला सकारात्मक प्रतिसाद महायुतीसाठी फायदेशीर असल्याचं कार्यकर्त्यांमध्ये रंगताना दिसतंय.
आपल्या तिन्ही उमेदवारांनी आणि नगराध्यक्षांनी अगोदर एक राऊंड मारलेला आहे हाऊस टू हाऊस, आणि पुन्हा आता सगळ्यांनी एकत्रित येऊन आज गावामध्ये आपण प्रचार दौरा केलेला आहे. मोठ्या संख्येनं महायुतीचे कार्यकर्ते सोबत आहेत आणि इथले जे काही स्थानिक नागरिक आहेत, नव्यानं आलेले जे नागरिक आहेत त्या सर्वांना भेटून महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन आम्ही करत आहोत. गुंडगे विभाग हा कर्जतच्या रेल्वेच्या पलीकडे असल्यामुळे ज्या प्रमाणामध्ये याकडे लक्ष असायला पाहिजे ते राहत नाही, अशी स्थानिक लोकांची प्रामुख्यानं तक्रार अनेक वर्ष राहिलेली आहे. बाजारपेठ असेल, दवाखाना असेल, शाळा असेल, दैनंदिन काही कामाकरता असेल, कचेरी असेल, ही सर्व सर्व शासकीय कार्यालय पलीकडे असल्यामुळे त्यांना फार मोठा वळसा देऊन कर्जतमध्ये यावं लागतं. ही खरी समस्या लोकांची आहे आणि त्या बाबतीमध्ये रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडे चर्चा करून या ठिकाणी त्यांच्या वाहतुकीची लाईट व्हेकल, ॲम्ब्युलन्स आणि शाळेत जाणाऱ्या रिक्षा यांची कशा प्रकारे सोय करता येईल अशा प्रकारची स्थानिकांची एक या ठिकाणी प्रामुख्यानं इच्छा राहिलेली आहे. दुसरा प्रश्न, या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड केल्यामुळे या गावाला, परिसराला मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधीला सामोरं जावं लागतं. खरं म्हणजे डम्पिंग ग्राउंड मग ते कुठल्याही भागामध्ये कोणालाही उपद्रवी असतं, त्रासदायक असतं, आरोग्याला हानिकारक असतं. या उद्देशानं डम्पिंग ग्राउंड ही जी काही संकल्पना आहे, हा जो काही शब्द आहे, हा जो काही उपयोगात आणला जातो तो पूर्णपणे संपवला पाहिजे. कचऱ्याचं वर्गीकरण करून घनकचरा निर्मूलन करणं ही आज काळाची गरज आहे. देशामध्ये ही मोठी समस्या आहे, आपल्या कर्जतमध्येही ती मोठी समस्या आहे. आणि म्हणून ज्या शहरांनी, ज्या अधिकाऱ्यांनी घनकचरा निर्मूलन करण्याचं काम आपल्या शहरामध्ये सुरू केलं होतं ते नंतरच्या काळामध्ये बंद झालं, तर अधिक व्यापक स्वरूपामध्ये प्रत्येक विभागामध्ये अशा प्रकारचा घनकचरा निर्मूलन करण्याकरता तिकडचा कचरा दैवलीत न्यायचा, दैवलीतला कचरा इकडे आणायचं, हे काही खर्चिकदृष्ट्या आणि इथल्या आरोग्याच्या दृष्टीनं, कुठल्याही लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं ते घातक आहे. लोकांचं आरोग्य जपलं पाहिजे या दृष्टिकोनातून घनकचरा निर्मूलन करण्याच्या करता आपलं प्रामुख्यानं कशा प्रकारे तो करता येईल याकरता लक्ष. मध्ये रेल्वे असल्यानं आणि मोठ्या प्रमाणामध्ये यार्ड या ठिकाणी आहे, इथनं ओव्हरब्रिज घेणं आणि पलीकडे कर्जत शहराला जोडणं याकरता जी काही जागेची उपलब्धता रेल्वेकडनं प्रथम करून घेणं गरजेचं आहे. रेल्वेवरचा मोठा ओव्हरब्रिज होत असताना पलीकडे उतरवणं आणि शहरामध्ये त्या रस्त्याला जोडणं हा कशा प्रकारे जोडता येईल हा सक्षम अधिकाऱ्यांच्याकडनं, रेल्वेच्या अधिकाऱ्याकडनं त्यांची जागा कुठली आपल्याला ते उपलब्ध करून देऊ शकतायत, कशा प्रकारचं डिझाईन असावं जेणेकरून रेल्वेलाही उपद्रव होणार नाही आणि नागरिकांची सोय होईल, अशा प्रकारचा सुवर्ण मध्य काढण्याचा आमचा प्रयत्न आहे.
प्रभागामध्ये एकवीस ठिकाणी उमेदवार उभे आहेत. महायुतीच्या वतीने मोर्चेबांधणी सुरू आहे. कशा पद्धतीने आपण अ, मोर्चेबांधणी केलेली आणि काय नियोजन असेल?
बघा, लोकशाहीमध्ये निवडणूक होत असताना घरोघरी जाऊन त्यांना भेटणं, आपली भूमिका त्यांना समजावून सांगणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. मोर्चे बांधणी वगैरे हा काही शब्द योग्य वाटत नाही. शेवटी या गावामध्ये, या परिसरामध्ये जे नागरिक आहेत, गेली चाळीस पन्नास वर्षे आमचे स्नेहाचे, मैत्रीचे एक वेगळे असे संबंध आहेत. आज कोण कुठे उभे असेल तो भाग वेगळा आला, परंतु अनेकांशी अतिशय चांगल्या प्रकारचे कौटुंबिक संबंध आमचे आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं एक चांगलं सहकार्य मिळेल अशा प्रकारचा आशावाद ठेवून आम्ही काम करतो. त्यांनी उतरायला हवं ना, त्यांचा उमेदवार म्हणजे त्यांनी उतरायलाच हवं, त्यात काय नवीन नाही आहे ना. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपला आक्षेप असू शकत नाही. परंतु महायुतीचे कार्यकर्ते आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या विचारानं, अमित शहा साहेबांच्या विचारानं, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचारानं राज्यामध्ये असणारं महायुतीचं जे सरकार आहे त्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, ते एम एम आर डी एचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे नगरविकास खाता आहे, मुख्यमंत्र्यांच्याकडे सर्व काही आहे. या सर्व माध्यमातून एक चांगला विकास कर्जतचा साधला जाईल अशा प्रकारचा लोकांच्या मनामध्ये विश्वास आहे आणि त्या विश्वासामुळेच आम्ही सारेजण या निवडणुकीला सामोरं जातो.
आज संपूर्ण कर्जत शहरातील कर्जत नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जात असताना आज भिसेगाव, गुंडगे या परिसरामध्ये, या वॉर्डमध्ये या ठिकाणी प्रचार करत असताना आपण सारेजण पाहताय की या संपूर्ण परिसरातून उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतून या तिन्ही उमेदवारांना आणि महायुतीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांना मिळत आहे. हा संपूर्ण परिसर महिला भगिनी असतील, युवक असतील, मोठ्या संख्येने प्रचारामध्ये उतरलेले आहेत. संपूर्ण कर्जत शहरामध्ये एक ते दहा प्रभागामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये महायुतीचा प्रचार हा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद जनतेतून मिळत आहे. कर्जतची जनता ही सुज्ञ आहे आणि कर्जतची जनता ही आतापर्यंतचा कर्जतच्या जनतेचा इतिहास आहे. विकासाला मत देणारी कर्जतची जनता आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे, याच कर्जतच्या जनतेने विकासाला मत देऊन भरघोस आघाडी मला कर्जतमधून या मतदारसंघाचा आमदार करण्यासाठी दिलेली होती आणि पुन्हा एकदा नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना कर्जत नगरपालिका परिषदेसुद्धा Shivsena, Bharatiya Janata party, R P I महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
बघा, आज विरोधकांनी जी काही परिवर्तन आघाडी या ठिकाणी केलेली आहे, ही परिवर्तन आघाडी आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कशा पद्धतीने राष्ट्रवादी या ठिकाणी चुकीच्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी करत आहे. इकडे एकीकडे राज्यामध्ये महायुतीमध्ये राहायचं आणि दुसरीकडे मात्र त्या ठिकाणी उबाठाला पाठीशी घेऊन सुनील तटकरेंनी टाकलेला आहे कुटीरनीतीचा डाव आहे. परंतु महायुती या ठिकाणी सक्षमपणे या प्रति परिवर्तन आघाडीला या ठिकाणी चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही. बघा, आता ते परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी अजितदादा पवार जरी येत असतील तरी ते त्यांचं कर्तव्य त्या ठिकाणी ते करतील, परंतु आमचा प्रचार हा महायुतीचा प्रचार भक्कमपणे या ठिकाणी सुरू आहे आणि या शहरातील जनता ही सुज्ञ आहे, ही विकासाला मत देणार आहे. त्यामुळे अजितदादा आले काय आणि अजून जरी कोणी आले तरी काही या ठिकाणी फरक पडणार नाही. कर्जत नगरपालिकेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकणार यात कोणत्याही प्रकारची शंका नाही.
महायुतीकडून कोण नेता महायुतीकडून कोण नेता कर्जतमध्ये प्रचारासाठी, सभेसाठी येणार आहे का?
तीस तारखेला प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि कर्जतमध्ये या ठिकाणी महायुतीचे नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब हे या ठिकाणी तीस तारखेला सभेसाठी येणार आहेत आणि ती आमच्या सगळ्यांसाठीच आणि चित्राताई वाघ उद्या, आशिष शेलार साहेब उद्या कर्जतमध्ये आहेत. त्यामुळे महायुतीचे नेतेसुद्धा या ठिकाणी प्रचाराला कर्जतमध्ये येणार आहेत आणि आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतून मिळतच आहे आणि वरिष्ठ आमच्या महायुतीच्या नेत्यांचा सुद्धा आशीर्वाद आमच्याबरोबर असल्यामुळे महायुतीचा विजय हा नक्की आहे. होय, नक्कीच. आता जर आपण डेव्हलपमेंटला प्राधान्य देणार असाल तर कर्जतची जनता डेव्हलपमेंटला प्राधान्य देत असते. त्यामुळे सुशिक्षित चेहरा कर्जत शहरासाठी आम्ही डॉक्टर स्वाती लाडच्या रूपाने आम्ही या ठिकाणी माजी आमदार सुरेश भाऊंच्या सुनबाईंच्या रूपाने पुढे आणलेला आहे ना. अतिशय उच्च शिक्षित असणारी हा चेहरा हा नक्कीच कर्जतच्या विकासाला एक चांगली भर या विकासाला पडेल, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही आहे. सगळे पॅनलचे उमेदवार तरुण तडफदार आहेत, सगळे सुशिक्षित आम्ही उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि तंत्रज्ञानाचा पुरे पुरेपूर वापर करणारे आमचे उमेदवार असल्यामुळे नक्कीच विकासाला गती या उमेदवारांच्या माध्यमातून मिळेल. नगराध्यक्ष स्वातीताई लाड या प्रचंड बहुमताने विजयी होतील यात कोणत्याही प्रकारची शंका नाही.